B7 news, चेहरा नव्या युगाचा.
या सरकारचं करायचं काय? छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की,
छत्रपती संभाजी महाराज की
जय भवानी, बिनचाकी सरकारचं करायचं काय?
जय शिवाजी. खाली डोकं वर पाय.
हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. जनतेचा आवाज दाबणारे.
आज हा मोर्चाच्या निमित्ताने आज आम्ही निफाडकर शेतकरी बांधव आपणा सर्वांना कळवितो की गेल्या 2-4 दिवसापूर्वी पिंपळगाव मार्केट कमिटीच्या मार्केटमध्ये शेतकऱ्यावरती अन्याय झाला. ही घटना काही नव्याने नाही, परंतु इथून मागे बी 2-3 वर्ष झाले, तेव्हापासून शेतकऱ्यांना मारझोड, शिवीगाळ, व्यापाऱ्यांचा त्रास हा कायमस्वरूपी आहे. परिस्थिती काय होते, व्यापारी मार्केटमध्ये माल एक भावाने ठरवतात, खळ्यावरती गेल्यानंतर 5-50 रुपये कमी करतात. त्यात शेतकऱ्यांचा आणि व्यापाऱ्यांचा वाद होतो आणि शेतकऱ्यांचा वाद झाल्यानंतर व्यापारी इतके माजुरी झाले का या व्यापाऱ्यांना पिंपळगाव मार्केट कमिटीचे सभापती असतील, सत्ताधारी पक्ष असेल, यांचं त्यांना बळ मिळतं, म्हणून ते लोक शेतकऱ्यावरती हात उचलतात. नाहीतर असा एकही माईचा लाल नाही का तो जगाच्या पोशिंद्यावरती हात उचलू शकतो. अशी परिस्थिती आज झाली आहे. सन्मान्य सभापती यांचे आडत दुकान आहेत, यांचे ट्रान्सपोर्ट आहेत, यांचा पेट्रोल पंप आहे, परंतु हे शेतकऱ्यांची बाजू घेत नाही. ज्यावेळेस मार्केट कमिटीचं इलेक्शन लागतं, मतदान होतं, त्यावेळेस यांना शेतकऱ्यांची आठवण येते आणि मग शेतकऱ्यांच्या मागे पळतात. अशी परिस्थिती आज पिंपळगाव मार्केट कमिटीची झालेली आहे. आपल्या माध्यमातून मी सरकारला विनंती करतो की या शेतकऱ्यावरती जो अन्याय होतो, या अन्यायाला कुठेतरी वाचा फुटली पाहिजे आणि संबंधित जे व्यापारी आहेत, जे आडते आहेत, यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे, या मताचे आम्ही ठाम आहोत. जर यांच्यावरती कारवाई नाही झाली तर एका 2-4 दिवसामध्ये आम्ही नॅशनल हायवेला रस्ता रोको आंदोलन करणार आहोत. ही संबंधित सत्ताधारी पक्षाने व संबंधित मार्केट कमिटीच्या सभापती, उपसभापती व संचालक मंडळांनी याची नोंद घ्यावी.